अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला एकोणतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या सुनावणीमध्ये आरोपीच्या वकिलांनी मोठा दावा केलाय, तो म्हणजे सीसीटीव्ही दिसणारा आरोपी तो नव्हेच. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करणारा हा व्यक्ती आणि त्यानंतर mumbai पोलिसांनी अटक केलेला हा आरोपी या दोघांमध्येही साम्य नसल्याचा नवा मुद्दा सध्या चर्चेत आलाय. आरोपी शरीफुल शहजाद याला आज वांद्रे कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी आरोपीच्या वकिलानं केलेल्या युक्तिवादानं पुन्हा अनेक सवाल उपस्थित झालेत. सीसीटीव्हीत दिसणारा व्यक्ती आणि आरोपीचा चेहरा कुठेच जुळत नाही असा दावा आरोपीच्या वकिलांनी केलाय.
त्या फॉरेन्सिक आणि ते फेस, त्या फेसमध्ये फेस रेकग्निशनचा मेथड असतो, त्या मेथडप्रमाणे त्यांचे ते नोज, आईज आणि आपले जे स्ट्रक्चर, जॉ लाईन हे सगळे मॅच करतात. त्या मॅचवरून आपल्याला कळेल की तो आरोपी, कारण एकच C C T V footage आहे सहाव्या माळ्यावरचा, बाकी एंटायर बिल्डिंगमध्ये कुठेच C C T V footage नाही आहे. हे अचंबाची गोष्ट आहे.
आरोपीला या प्रकरणात गोवलं जात असल्याचा दावा शहजादच्या वकिलांनी केलाय. पोलिसांच्या तपास पद्धतीवरही वकिलांनी प्रश्न उपस्थित केलेत. हल्ल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ प्रतिबंधित का केलं नाही असा सवाल वकिलांनी उपस्थित करत नव्या चर्चेला तोंड फोडलंय.
फिंगरप्रिंट, आता जे फिंगरप्रिंट जर आयो आणि हे लोकांनी अगोदर घेतले असेल आणि हे फिंगरप्रिंट आता आरोपी भेटण्या एक आठवड्यानंतर सापडलाय आणि तो फिंगरप्रिंट हा फिंगर, मला फक्त एकच गोष्ट आहे की जेव्हा फिंगरप्रिंट पाहिजे असतंय इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला, why that whole corridor has not been sealed?
आरोपीच्या वकिलांनी सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाबाबतही काही सवाल केलेत. अभिनेत्री करीना कपूर खान सैफ सोबत रुग्णालयात का गेली नाही? करीनानं पोलीस किंवा इमारतीतील सुरक्षा रक्षकाला फोन का केला नाही? सैफ अली खान रिक्षानं रुग्णालयात का गेला? सैफ रिक्षानं रुग्णालयात आल्याचं सीसीटीव्ही फुटेज का नाहीये? आरोपी शरीफुल शहजाद याला एकोणतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घटना आणि आरोपीबाबत अनेक संभ्रम निर्माण करणाऱ्या या गोष्टी समोर येतात. त्यामुळे येत्या काळात सैफवरील हल्ल्या प्रकरणात आणखी काय गौप्यस्फोट होतात हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.